जागतिक योग दिनानिमित्त शेगाव येथे योग महोत्सव उत्साहात संपन्न. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते उद्घाटन, शेकडो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. जागतिक योग दिनाच्या निमित्ताने पतंजली योगपीठ यांच्या वतीने आयोजित अकराव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून योग महोत्सवाचा भव्य कार्यक्रम मथुरा लॉन, शेगाव येथे उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात चिमुकल्या बालकांनी केलेल्या दीपासनाने झाली. त्यांच्या योग सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. त्यानंतर मार्गदर्शकांच्या नेतृत्वाखाली विविध योगासने, प्राणायाम आणि ध्यानाचे सत्र पार पडले. योग महोत्सवात शेकडो नागरिकांनी सहभाग घेऊन योगाच्या महत्त्वाची प्रचिती घेतली. आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी स्वतः देखील योगासने करून उपस्थितांना प्रेरणा दिली. आपल्या भाषणात त्यांनी सांगितले की, योग ही भारताची प्राचीन संस्कृती असून शरीर, मन, चिंतन यांचा समतोल राखण्यासाठी योग अत्यंत आवश्यक आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनशैलीत योग हे एक संजीवन साधन ठरू शकते, असे ते म्हणाले. पतंजली योगपीठाच्या वतीने या कार्यक्रमाचे संयोजन करण्यात आले होते. योग शिक्षकांनी विविध योगासने सुलभ पद्धतीने शिकवून योग जीवनशैलीचा अविभाज्य भाग कसा बनवता येईल याचे मार्गदर्शन केले. महिलांनी, युवक युवतींनी तसेच वरिष्ठ नागरिकांनी देखील मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले असून शेगावमधील नागरिकांनी या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. योग दिनाचे औचित्य साधून अशा उपक्रमांनी आरोग्यदायी समाज निर्माण होईल, असा विश्वास आयोजक आयोजकांनी व्यक्त केला. Yuva Kranti News, Shegaon.
आज एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे आणि शेगाव येथे पतंजली योग आणि भारतीय जनता पार्टी असेल, आर्ट ऑफ लिव्हिंग असेल, विविध संस्थांच्या माध्यमातून एक अतिशय चांगला कार्यक्रम आज योग दिनाचा घेण्यात आला आणि या योगाच्या माध्यमातून सर्व जनतेपर्यंत आरोग्यदायी जीवन कसं असावं याबद्दल माहिती देण्यात आली आणि एक रोज योगा केल्याने काय फायदे होतात याचंसुद्धा अतिशय चांगलं पतंजलीचे जे टीचर्स आहेत योगाचे त्यांनी विश्लेषण केलं आणि मला वाटतं की चांगलं आयुष्य जगण्यासाठी योग हा रोजच्या जीवनामध्ये असायला हवा आणि त्याचबरोबर खाण्यापिण्याच्या सवयी आणि जे काय आपल्याला आपण खातो ते कशा प्रकारे त्याचे वेळ सांभाळणे, ह्या जर गोष्टी केल्या तर एक चांगलं आयुष्य आपण जगू शकतो आणि चांगलं आयुष्य जगून देशाला सुद्धा सुंदर आणि बलशाली बनवू शकतो. आणि म्हणून मोदीजींचं आणि योगगुरू रामदेव बाबांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा योगा जो आहे हा आज पूर्ण आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर शेकडो देशांमध्ये आज योग दिन म्हणून आणि वर्षभर सुद्धा योगाचे कार्यक्रम चालू असतात आणि योगाच्या माध्यमातून या जगाला एक चांगला संदेश देण्याचं काम हे भारतीय संस्कृतीनं केलं आहे, त्याबद्दल मला अतिशय अभिमान आहे.